Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. Shivaji Vidyapeeth Kolhapur आणि देशभक्त आनंदराव बळवंतराव नाईक arts and science college, Chikhli, तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथे उच्च व तंत्र शिक्षण विभाग, महाराष्ट्र शासन, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, प्राथमिक आरोग्य केंद्र चिखली आणि महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत covid लसीकरण शिबिर आयोजित करण्यात आले होते. संस्थाध्यक्ष अमरसिंह नाईक पापा यांच्या हस्ते यांची सुरुवात करण्यात आली. यावेळी त्यांनी कोरोना काळात विद्यार्थ्यांनी केलेल्या कोरोना प्रतिबंध कार्याची दखल घेतली आणि सर्वांना लस घेण्यासाठी आवाहन केले. यावेळी प्राचार्य डॉक्टर SR. Patil यांनी कोरोना काळात अनेक विद्यार्थ्यांनी दिलेले योगदान याची माहिती दिली. विद्यापीठाने नेमून दिलेले कार्य नेहमीच तत्परतेने आपले महाविद्यालय पूर्ण करते. विद्यार्थ्याबरोबर प्राध्यापक मोठ्या प्रमाणात चांगल्या कार्यासाठी वाहून घेतात. यामुळेच सातत्याने विद्यापीठामध्ये महाविद्यालयाचा नावलौकिक आहे. शिबिराच्या अगोदर अनेक विद्यार्थी, शिक्षक आणि सेवकांनी डोस घेतल्याचे मत प्राचार्य डॉक्टर SR. Patil यांनी स्पष्ट केले. प्राचार्य देवकर RR., प्राचार्य कांबळे SR., प्राचार्य माने SR., Shri Nagalkar Vijay, Shri Anandrao घोडे, प्राथमिक आरोग्य केंद्र चिखली येथील डॉक्टर पथक उपस्थित होते. सदर शिबिरामध्ये आज केवळ 10 विद्यार्थ्यांचे covid बी डोस देण्यात आले. संयोजन कार्यक्रमाधिकारी प्राचार्य माळी PR यांनी केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.